शिवाजीराजे मांडी घालून बसले. ही परंपरा माझ्या महाराष्ट्राच्या मातीतली वारकरी संप्रदायाची. ऐका, वारकरी संप्रदायाला अडाणी समजू नका, तुमच्या पाया पडतो. बरीचशी माणसं म्हणतात गळ्यामध्ये माळ केव्हा घालावी, पंढरीची वारी केव्हा करावी. सत्तर वर्षाच्या आजोबाला विचारा, पंढरीच्या वारीमध्ये पहिलं पाऊल ठेवल्यानंतर आनंद काय आहे. मगाशी महाराजांना आमचा विषय झाला, महाराजांनी सांगितलं जोपर्यंत शरीर चालतंय तोपर्यंत वारी करणार, कारण गाडी ट्रकात बसून वारी आपल्याला जमायची, याला म्हणावं वारकरी. कांदेव नाही का महाराज? पंढरीच्या वारीमध्ये गेलेला वारकरी आणि अंबाबाईच्या दरबारामध्ये बसलेला आज कीर्तनाला श्रोता. तुम्हाला एकच विनंती करेन करू ऐका, तीनच तास भगवंताचं नामस्मरण असं करा की आज या अंबाबाईच्या दरबारामध्ये हरिनामाचा जयघोष प्रत्येकाच्या मुखातून व्हावा. माझ्या तुकोबांनी जीवनामध्ये तेच केलं, जगाच्या कल्याणा संतांच्या. ज्या वेळेस माझे तुकाराम महाराज कीर्तन करू लागले, डोक्याला फेटा बांधला आणि समाजाच्या पुढ्यामध्ये माझे तुकाराम महाराज उभे राहिले. प्रथम नमन माझ्या तुकोबानी पांडुरंगाला करावं आणि दुसरं नमन लागोन या पाया विणवितो करटाळी बोला मुखे. करटाळी बोला मुखी नामे, करटाळी बोला मुखी नाम, करटाळी बोला मुखी नाम, लागोनिया पाया विनवितो करटाळी बोला मुखी नाम, करटाळी बोला मुखी नाम, लागोनिया पाया विनवितो करटाळी बोला मुखी नाम, करटाळी बोला मुखी नाम. व्यक्ती तो तुम्हाला सांगणार तुकोबा आहे. ऐका, ज्या तुकोबांची ख्याती आज या अजरामर आहे. तुका म्हणे का मरण तिसरे उत्तमची उरे कीर्ती मागे. हजारो वारकरी माझ्या पंढरीला जातात, मात्र पंढरीच्या दिशेने निघालेला माझा वारकरी गळ्यामध्ये टाळ घेतो आणि माऊलींच्या रिंगण सोहळ्यामध्ये असा काही आनंदित होतो. आता जो जातो त्याला कळेल, जात नाही त्याला कळणार. हा, जावे त्याच्या वंशा घरी बसून वारी कधी करणार. एक सांगा मला, तुमच्या पाया पडून विनंती करतो, वारी नाही करता आली तरी चालेल, कपाळाला बुक्का नाही लावता आला तरी चालेल, गळ्यामध्ये माळ नाही घालता आली तरी चालेल, मात्र ज्याच्या गळ्यात माळ आहे त्याला नावं ठेवू. हा, आमचं नेमकं उलट गणित होतोय महाराज. कीर्तनामध्ये तुम्ही पुढं बसला तरी माणसं नावं ठेवतील, मागं बसला तरी माणसं नावं ठेवतील. या समाजाच्या पुढ्यामध्ये माझ्या ज्ञानोबा तुकोबा होते. या समाजाच्या पुढ्यामध्ये ज्यावेळेस माझ्या तुकोबांनी कीर्तन केली, डोक्याला फेटा बांधला आणि समाजाचं हित लक्ष घेऊन डोक्याला फेटा बांधणारे तुकाराम महाराज, ते कीर्तन वेगळं, आजचं कीर्तन वेगळं. तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये माणसं आनंदाने टाळी वाजत होती, नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये देव नाचत होते. ना एवढंच काय, नामदेवरायांचं औंढ्या नागनाथला कीर्तन सुरू झालं आणि मंदिरानं तोंड फिरवलं. सर्वांना प्रमाण माहिती, सांगत बसत नाही. मला सांगायचं एक बाबा, नामदेवरायांच्या कीर्तनामध्ये मंदिराचं तोंड फिरावं, माझ्या तुकोबांच्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजीराजांनी बसावं. एवढंच काय, कीर्तनाच्या माध्यमातून समाज जागृती करण्याचं महान कार्य साडेतीनशे वर्षापूर्वी माझ्या तुकोबांच्या माध्यमातून या वारकरी संप्रदायाने केलं. मी प्रत्येक कीर्तनामध्ये सांगतो महाराज, एक सांगू का, मी असा माणूस आहे, मी बेंबीलाच पिढा घेऊन कीर्तनकार मनुष्य आहे महाराज. मला हळू बोलून कीर्तन करता येत नाही. तुम्ही मंडळी ज्ञानी आहात, कारण तुम्ही माझ्यासारखे अनेक अडतीस वर्षामध्ये कीर्तन ऐकले आहेत. पहिल्यांदा माझ्या या ठिकाणी येण्याचा योग आहे, अतिशय गोड आनंद वाटला. सुरुवातीला प्रथम तुम्हाला एक विनंती करतो गड्या नाही का, जोपर्यंत कीर्तनाचा आनंद तुम्हाला उपभोगता येत नाही, कीर्तन म्हणजे काय? हा कीर्तनाचा अंग, कीर्तनाचा अंग होय अंग हरिरूप तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध घर केले रीते. ज्या वेळेस माझ्या तुकोबांनी कीर्तन केली मंडळी का, काही मंडळी माझ्या तुकोबांच्या विरोधात उभी राहिली. आजही माणसं विरोध करतात, शंभर टक्के विरोध करतात. माणसं टाळकरालाही नावं ठेवतात, पखवाजालाही ठेवतात आणि कीर्तनकाराला डबल ठेवतात. तुम्हाला वाटते आम्हाला ठेवत नसते. हा, जो चांगला काम करू लागला शंभर टक्के माणसं त्याची निंदा करतात. ज्यावेळेस माझ्या तुकाराम महाराज कीर्तन करू लागले, एक उदाहरण सांगतो महाराज. ज्यावेळेस माझ्या तुकाराम महाराजांची म्हैस शेतामध्ये गेली आणि शेतामध्ये गेलेली म्हैस काट्यानं मारावं माझ्या तुकाराम महाराजांना, एवढंच काय, इंद्राच्या डोहामध्ये गाथा बुडवण्याचा आदेश माझ्या तुकोबाने दिला. त्यांचं नाव रामेश्वर भट्ट आहे का? तुकोबांना आदेश दिला रामेश्वर भट्टांनी. अरे शत्रू होते, मात्र इंद्राच्या डोहामध्ये गाथा बुडवला. तो तेरा दिवस ज्याप्रमाणे लया तरंगाव्यात जळी दगडा सहित वया जैशा तारी लाया. विरोध करणारे रामेश्वर भट्ट जर तुकोबांची आरती लिहिता तर आम्हाला तुकाराम महाराज का करू शकत नाही? विठाला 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 विठाला. कीर्तनाच्या कलियुगामध्ये तो परमार्थ होतो का महाराज? ज्या वेळेस माझे तुकोबा परमार्थ करत होते, अनेक मंडळी माझ्या तुकोबांच्या कीर्तनामध्ये येऊन बसत होती. सुरुवातीला विरोध झाला, शंभर टक्के विरोध झाला. कारण सर्व चरित्र वाचा माझ्या तुकोबांचं. सुरुवात आले माझे तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर नामस्मरण करण्याकरता गेले. वृक्षवली आमा सोयरे वनचरी. काही मंडळी म्हटली मग ते तुकाराम महाराज ज्या जीवनामध्ये तुकाराम महाराजांनी परमार्थ केला, बेचाळीस वर्ष परमार्थ केला. किती वर्ष? कान देऊन ऐका बरं. बेचाळीस वर्ष परमार्थ माझ्या तुकोबांनी केला. बेचाळीसाव्या वर्षी वैकुंठाचं विमान न्यायला आलं. कुणाला?
तू हा लक्ष नाही का, कान देऊ नका. कुणाला नेण्याकरता आलं? बेचाळीस वर्ष परमार्थ एवढा गोड केला महाराज. बेचाळीसव्या वर्षी वैकुंठाचं विमान माझ्या तुकोबांना नेण्याकरता आलं. आता मला सांगा, कलियुगातल्या कुठल्या बुवाला विमान न्यायला येईल? ए तेवढा परमार्थ आपला पॉवरफुल नाही. अगदी साध्या सोप्या भाषेत सांगू का, माझं छत्तीसावं वर्ष चालू आहे महाराज आता. की तो छत्तीसावं गेले पंधरा वर्ष झालं मी कीर्तन करतोय, तुम्हाला माहिती तुमच्या भागामध्ये येतोय महाराज. पंधरा वर्ष झालं डोक्याला फेटा बांधलाय, छत्तीसावं वर्ष सुरू आहे. म्हणजे मला सुद्धा अजून छत्तीस आणि चार चाळीस आणि दोन बेचाळीस आणि चार आणि दोन सहा वर्ष कमी आहेत. कशाला? विमानाला. बेचाळीस पूर्ण व्हायला अजून मला सहा वर्ष कमी आहे. मी सुद्धा महाराज रोज संध्याकाळी गेलो की पहाटेचं स्वप्न पाहतोय. माझे बेचाळीस पूर्ण झाल्यानंतर त्या देवानं वैकुंठाचं विमान मला नेण्याकरता पाठवावं. पाठवेल का? ए, पाठवू शकत नाही, कारण त्या पद्धतीची तुमच्या आमची भक्तीने गरज आहे का? परमार्थ केला माझ्या तुकोबानी. माणसांच्या वृत्तीमध्ये बदल करणारं कीर्तन माझ्या तुकोबानी केलं. माणसा माणसा तळागाळापर्यंत जाणारं कीर्तन माझ्या गाडगे बाबांनी केलं. म्हणून आजही माझ्या ज्ञानोबांच्या तुकोबांच्या नावाचा जय जयकार होतोय. विठ्ठला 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 विठ्ठला. विचार करा, परमार्थ करणारे माझे तुकोबा. अनेक प्रसंग माझ्या तुकोबांच्या जीवनामध्ये, अनेक संकटावर मात करणारे माझे तुकोबा. अहो तुकोबांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारची मंडळ आली, मात्र सगळ्यांना सामावून घेणारे माझे तुकाराम महाराज. वारकरी संप्रदायाचे कळस झाले, म्हणून तुका झाला ते कळस. हा भजन करा सावकाश. ज्या वेळेस माझे तुकाराम महाराज समाजाच्या पुढ्यामध्ये उभे राहू लागले, काहींनी विरोध केला, काही बरोबर उभे राहिले आणि माझ्या तुकोबानी वारकरी संप्रदायाची पताका पुढे नेली आणि ती आजही हजारो वारकरी माझे ज्ञानोबा तुकोबांच्या कांजूर आहे का महाराज? ज्याच्या कपाळाला गंध आहे, ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहे. आता दाखवण्यापुरतं माळ घालणं वेगळं. बरीचशी माणसं म्हणतात माळ घातल्यानं कल्याण होईल का? परवा एक जण म्हणला मला, ढाणे महाराज मला सुद्धा माळ घालाय वाटती. म्हणलं लगेच घाल. कधी मनात विचार बदल सांगता येत. आपली पार्टी वाढली पाहिजे. मी नेहमी प्रयत्न करतो महाराज, आपल्या पार्टीमध्ये येणारा मनुष्य मी त्याला म्हणतो बाबा तू माझा गुरु हो पण माळ घाल. एक जण म्हणला महाराज माळ तुम्ही म्हणताय घालतो, पण एक महिना थांबा, कारण एवढा यात्रेचा सीझन होऊ द्या. आता मला सांगा, जर यात्रा ह्याच्या डोक्यामध्ये असेल तर गळ्यातल्या माळेचा उपयोग काय आहे का? वारकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं पंढरीला जाताना, कपाळाचा गंध पाहिला आणि हृदयातली तुळशी माळ पाहिली. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदय कळवळा वैष्णवांचा. अरे ऐंशी वर्षाची आजीबाई सुद्धा दहा वर्षाच्या लेकराला माऊली म्हणते. ही पावर माझ्या वारकरी संप्रदायामध्ये आहे. नव्वद वर्षाचा आजोबा सात वर्षाच्या लेकीला सुद्धा माऊली म्हणतो. ही ताकद माझ्या वारकरी संप्रदायाची गड्यानो. या वारकरी संप्रदायाला पूर्वपीठिका आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला. गोरक्ष ओढला गहिनी प्रती गहिनी प्रसादे निवृत्ती दातारा ज्ञान देवासार तो बोलिले. हा, या वारकरी संप्रदायाचे कळत झालेले माझ्या तुकोबा. एक प्रसंग जीवनामध्ये सांगून जाईल महाराज. शिवबा कासार नावाचे ग्रस्त माझ्या तुकोबांच्या जीवनामध्ये आले. एवढं काही गोड कीर्तन ऐकायचं होतं, रोज कीर्तनाला येऊ लागले. मात्र शिवबा कासाराच्या घरची परिस्थिती फार बिकट होती, कारण शिवबा कासाराची बायको शिवबा कासारांना विरोध करत होती. महाराज, गळ्यामध्ये माळ घालण्याची इच्छा जर पतीच्या निर्माण झाली तर पत्नी त्याला सहकार्य करेल याची गॅरंटी. हा, सगळ्यांचं दोन्ही बाजून चांगलं चालल्याची गॅरंटी नाही महाराज. कधी कधी मालक माळकरी आहे, पत्नी माळकरी नाही. कधी कधी पत्नी माळकरी आहे, मालक माळकरी नाही. कीर्तनाला जायचं म्हटलं तरी घोळ आहे, कारण देवपूजा करायला बसलेला काय काय माणसं म्हणतात देवपूजा करतो पण गळ्यात माळ घालणार. काय काय माणसं म्हणतात ह्या वयात त्या नादाला आम्हाला लावू नका, आमच्या डोक्यात फिट वय बसले, सत्तरी आल्याशिवाय गळ्यात माळ घालायची नाही आणि ऐंशी आल्याशिवाय बुवाच्या पुढे बसायचं. परवा एका गावात गेलो, पाचच माणसं बसली होती महाराज कीर्तनाला, पाच पाच अशी पुढे बसली पाच. आता दोन तीनशे माझ्या महिला मंडळी होत्या. महिला मंडळीचा अगदी तुम्ही आता चांगला आहे, कारण तुम्हाला सुद्धा आता तुम्ही लाडक्या बहिणी झाला, त्यामुळे टेन्शन नाही तुम्हाला आता. <laughs> ते या ऍप बंद पडलं महाराज. कीर्तनातून गेल्यावर तर साडेबारा वाजता एक दिवस आमच्या मंडळीने सांगितलं उघडा आहे आपण भरा लाडक्या बहिणीचा फॉर्म. काय सांगतोय महाराज, महिला मंडळी अग्रेसर आहेत. पाचच माणसं बसली होती, पाच पाच पाच. मी विचार केला, एका एका गावची सवय असते, पंचपदी झाल्यानंतर माणसं येतात. मी म्हणलं वाढतेल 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 वाढतेल, मधलं भजन झालं, गळ्यात हार घातला तरी पाचात सहावा झाला नाही, कान देऊ नाही का. आणि वैशिष्ट्य म्हणजे पेटी मास्तर पाचातला एक सुद्धा घरी गेला नाही. किती होते? पाच होते. शेवटी नाही राहून मी पुढच्या बाबाला म्हणलं, बाबा अहो कमिटी सुद्धा सतराची असते, अकराची असते, पंचवीसची असते, बावीसची असते, मग तुम्ही पाचच जण का बसलाय? बाबा ना राहून मला म्हणतोय, बुवा आम्ही पाच जण सुद्धा घायला आलो होतो, पण का बसलोय? समजा दोन तासात आरडून आरडून तुला काय झालं तर तुला न्यायला किती असावी ती? हा, जे चांगलं आहे ते माणसांच्या लवकर पसरी पडत नाही का नाही का? चांगल्याचा अंगीकार करणारी कलियुगामध्ये माणसं फार कमी आहे. एक वाक्य माझं हृदयाचे कान करू नका. ज्या गावामध्ये जन्माला आलो त्या गावाला ज्या देवानं आशीर्वाद दिला त्या देवाला आणि ज्या आई बाबानं जन्म दिला त्या आई बाबाला जीवनामध्ये कदापि विसरू नका. एक दिवस तुम्ही मोठे झाल्याशिवाय राहायचा नाही. विठाला विठाला विठाला.
शोभा कासाराची होती महाराज, रोज बायको त्रास द्यायची, नका ना जाऊ तुकोबांच्या कीर्तनाला, कीर्तनाला कुणाचं चांगलं झालंय का? शोभा कासार बायकोच ऐकत नाही, तसं बोलू नये. कीर्तन हे चांगलं असतं, भगवंताचं नामस्मरण असतं. एकदा गोडी लागली शोभा कासारा माझ्या तुकोबांच्या कीर्तनाची, रोज जाऊ लागले, रोज जाऊ लागले. तुकोबांचं कीर्तन संपावं, तुकोबांचं दर्शन घ्यावं, रोज घरामध्ये शोभा कासाराने यावं. बायकोचं बोलणं रोज ऐकून चाललं होतं. बायकोनं विचार केला, आपले पती जायचे थांबत नाही, त्याच्यापेक्षा कीर्तन करणाऱ्याचीच खोड मोडूया, म्हणजे तुकोबांची खोड मोडूया. निश्चय केला शोभा कासाराच्या पत्नीनं पक्का खोड मोडायची माझ्या तुकोबांची, का देऊ नये का? शोभा कासाराची पत्नी एक दिवस शोभा कासारा म्हणते कशी, तुम्ही कीर्तनाला जाताय ना, एक काम करा, आज तुमच्या तुकोबांना आपल्या घरी संध्याकाळी जेवायला बोलवा. ऐका, दोन्ही डोळ्यामध्ये दोन दोन धारा माझ्या शोभा कासाराचा लागल्या. आज माझे तुकोबा माझ्या ओसरीला येणार आहे, आज माझ्या तुकोबांचा पाय माझ्या घराला लागणार आहे. आनंद झाला. संध्याकाळचं कीर्तन झालं, दर्शनाला गेलेले शोभा कासार म्हणतात कसे, तुकोबा आज माझ्या तुम्ही घरी जेवायला यावं ही आम्हा पत्नीची माझी इच्छा आहे. आता माझ्या तुकोबाने अंतर्ज्ञानानं जाणलं की शोभा कासाराच्या बायकोच्या मनामध्ये कपट आहे. मात्र शोभा कासाराच्या भक्तीसाठी माझे तुकोबा शोभा कासाराच्या घरी जायला निघाले. पुढे शोभा कासार आहेत, पाठीमागं माझे तुकोबा आहे. घरापर्यंत गेले. शोभा कासाराच्या बायकोच्या मनामध्ये कपट होतं, औक्षण केलं माझ्या तुकोबांचं आणि ओसरीमध्ये माझे तुकाराम महाराज पोचले. मंडळी का तुकाराम महाराज ओसरीवर पोचलेला आहे. शोभा कासाराच्या बायकोच्या मनामध्ये कपट आहे, तुकोबांची खोड मोडायची, काय करावं? नियोजनबद्ध कार्यक्रम केला होता. पाठीमागच्या दाराला तीन दगडाची चूल मांडली होती, त्याच्यावर भरलेलं पाण्याचं पातेलं ठेवलं होतं आणि आता तेलाला उकळी आली, इतकं पाणी कडकड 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 उकळलं होतं महाराज. उकळणारं पाणी तुकोबांच्या पुढ्यामध्ये शोभा कासाराची पत्नी आली आणि म्हणते कशी, महाराज मी पानं वाढते तोपर्यंत तुम्ही स्नान करून घ्या. माझ्या तुकोबानी न्हाणी घरामध्ये पाय ठेवला, अंगातला शर्ट माझ्या तुकोबानी काढला, शंभर सूर्याचं तेज माझ्या तुकोबांच्या अंगावर होतं. मात्र शोभा कासाराच्या पत्नीला माझे तुकोबा नाही कळाले. माझे तुकोबा त्या न्हाणी घराच्या दगडावर बसले, डोळे झाकले. ही संधी शोभा कासाराच्या पत्नीनं साधली महाराज. तेल उकळावं इतक्या वेगानं उकळलेलं पाणी, पाण्याला उकळी आली होती, वाफा निघत होत्या. ते पाणी पातेलं उचललं आणि संपूर्ण पातेलं माझ्या तुकोबांच्या उभ्या अंगावर त्या शोभा कासाराच्या पत्नीनं ओतलं. मंडळी ऐका, अरे अंघोळीला गेलो तर थोडस थंड पाणी करावं लागतं, कारण आमचं अंग भाजतं. मात्र या ठिकाणी उकळलेलं पाणी अंगावर पडलेलं आहे. माझ्या तुकोबाने डोळे उघडले, अंगाची लाही लाही माझ्या तुकोबांची झाली. तुकोबानी दोष दिला नाही शोभा कासाराच्या पत्नीला. तुकोबानी हात उंच केले.
जड माझी काया लागला वनवा, जळ माझी काया लागला वनवा. जळ माझी काया लागला वनवा, जळ माझी काया लागला वनवा.
प्रसंग दोन मिनिटाचा आहे मंडळी आहे का? तुकोबांच्या अंगावर उकळतं पाणी पडलेलं आहे. जीवनाचं सोनं होईल माझे तुकाराम महाराज कशाला म्हणावे. दोन मिनिटं हृदयाचे कान करून मंडळ आहे का? अंगावर माझ्या तुकोबांच्या उकळतं पाणी पडलेलं आहे. अंगाची लाही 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 माझ्या तुकोबांची झाली मंडळी. एवढे एवढे फोड माझ्या तुकोबांच्या अंगावर आले. संपूर्ण शरीर लाल बुंद माझ्या तुकोबांचं झालेलं आहे. जसं डोळ्याचं रक्त लाल व्हावं तसं शरीराचं रक्त फोडामध्ये उतरू लागलेलं आहे आणि माझ्या तुकोबांच्या अंगाची लाही झालेली आहे. एवढं सामर्थ्य माझ्या तुकोबांच्या मध्ये होतं म्हणजे का? एका क्षणामध्ये शिवबा कासाराच्या पत्नीची राख रांगोळी करण्याचं सामर्थ्य माझ्या तुकोबांच्या नजरेमध्ये होतं. मात्र संत म्हणावं कुणाला मंडळ का? तुकोबांनी दोष दिला नाही शिवबा कासाराच्या पत्नीला, दोष दिला नाही शिवबा कासाराला, हात उंच केले आणि देवाला विनंती करता, तुकोबा देवा माझी कांती जळू लागली रे देवा. ज्याप्रमाणे एखाद्या वनवा लागावा डोंगराला त्याप्रमाणे माझ्या अंगाची लाही होते देवा. माय बापा धाव रे केशवा, कारण यातून तूच माझी सोडवणूक करू शकतो. हे उद्गार माझे तुकोबांच्या प्रमाणाच्या माध्यमातून.
धावले
एकदा वातावरण तयार झालं ना महाराज. मी नेहमी कीर्तनामध्ये सांगतो, कीर्तन ऐकताना शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही. कीर्तन तीन तास केल्याने आनंद होईल. आता हल्ली काय झाले महाराज, असे प्रसंग सांगा गेले ना, संसारातले विनोद सांगण्यापेक्षा तुकोबांचे चरित्रातले प्रसंग रोज सांगा, कंटाळा येणार नाही. ही ताकद आहे. अंगावर काटा उभा राहावा एवढे प्रसंग माझ्या तुका. हल्ली काय झाले महाराज, कीर्तनकारांनी जेवढा विनोद केला, हा हा हो हो हा हा हा, माणसं म्हणतात राजच्या बुवानं धूर काढला. काय काढला? आता धूर काढायची जागा आहे का? काय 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 माणसं परवा एका गावात गेलो, म्हणले ढाणे महाराज तुमचा आवाज पहाडे, शिवचरित्र सांगावं ढाणे महाराजांनी, शंभू चरित्र सांगावं ढाणे महाराजांनी, सातारचा ढाण्या वाघ आहे, असं कीर्तन करा, असं कीर्तन करा की रात्रभर माणसं झोपली नाही पाहिजे. काय म्हणते? मी म्हणलं मी जागरण गोंधळ घालणारा माणूस हा, कारण बऱ्याचशा माणसांच्या आवडी वेगळ्या आहेत. कान देऊ नाही का, सगळे शंभर टक्के कीर्तनामध्ये चिंतन ऐकायला येणारी माणसं नसतात. म्हणून कीर्तन कलियुगामध्ये चांगलं चाललं याचं कारण आहे. इथं गायकांना संधी, इथं वादकांना संधी, ज्याला संगीत ऐकायचे त्याला संगीत आहे, ज्याला चरित्र ऐकायचे त्याला चरित्र आहे. या सर्वांचा एकत्रित गाभा म्हणजे कीर्तन आहे. हा, तुकोबानी त्या काळी जाणलं आणि तुकोबानी इतर साधनं बाजूला ठेवली. एकांतामध्ये गेलेले तुकोबा समाजाच्या पुढ्यामध्ये उभे राहिले आणि आपला अनुभव या समाजाला सांगू लागले. ऐका, परमार्थ प्रत्येकाला शंभर टक्के सगळं जमेल याची गॅरंटी नाही. नाही, कान देऊ नका. ज्याप्रमाणे महाराजांनी ठाईमध्ये चाल म्हणावी ती चाल मला म्हणता येईल याची गॅरंटी म्हणजे तुम्हाला त्याचा अंदाज येत नाही. मी सांगणार बी नाही येते का नाही, कारण मी सांगून माझं पिता कुठं उघडं करू. हा, परवा एका गावात गेलो, आता खरं सांगतो महाराज, कोणाला सांगायचं नाही, आबाबाईच्या दरबारात आहे म्हणून सांगतोय, तुमचा पोरगा म्हणून सांगतोय, यातलं आपल्याला काय कळत.